नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता नागरिकांना एका क्लिकवर मिळणार शिधापत्रिका याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या शिधापत्रिका संदर्भात म्हणजेच एकूण नागरिकांना एका क्लिकवर कशा पद्धतीने शिधापत्रिका या ठिकाणी मिळू शकते ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आता नागरिकांना एका क्लिकवर मिळणार शिधापत्रिका. बघा, राज्य सरकारकडून आता नागरिकांना ई शिधापत्रिका म्हणजे ई रेशन कार्ड मिळणार आहेत. त्यामुळे लोकांना आता सरकारी कार्यालयाच्या खेपा मारायची लोकांना आता गरज नाही. या शिधापत्रिका ऑनलाईन अर्ज करून उपलब्ध होणार आहेत. बघा, मोबाईल, संगणक किंवा लॅपटॉपवर या शिधापत्रिका आपल्याला डाउनलोड करून ठेवता येणार आहे. तसेच गरज पडेल तेव्हा त्याची प्रिंटआउट देखील आपण घेऊ शकतो. विशेष बाब म्हणजे ही ई शिधापत्रिका म्हणजे ऑनलाईन रेशन कार्ड हे निःशुल्क मिळणार आहे. त्याची कारवाई सध्या सुरू झाली आहे आणि त्याचा राज्यभरातील नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन All Maharashtra Fair Price Shopkeepers फेडरेशनचे खजिनदार आणि शिवसेना ठाकरे गटाचे पिंपरी विधानसभा समन्वयक विजय गुप्ता यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. बघा, या प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात त्यांनी म्हटले आहे की सध्या लाडकी बहीण योजना, उत्पन्न दाखले, शाळा कॉलेज ॲडमिशन, रुग्णालये, महात्मा फुले योजना, आयुष्यमान भारत योजना आदी ठिकाणी शिधापत्रिकेची मागणी केली जाते. नवीन शिधापत्रिका काढण्यासाठी पूर्वी शासकीय कार्यालयाचा उंबरठा झिजवावा लागत असे, तसेच नागरिकांची आर्थिक लूट देखील होत होती. त्यामुळे राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या वतीने याबाबत नुकताच या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे. बघा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील या अंत्योदय अन्न योजना म्हणजे AAY आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील म्हणजे PHH शिधापत्रिका धारक तसेच राज्य योजनेच्या APL शेतकरी, राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेव्यतिरिक्त NPH APL शेतकरी व्यतिरिक्त तसेच APL शुभ्र शिधापत्रिका धारक अशा सर्व रेशन कार्ड धारकांना ई शिधापत्रिका मोफत मिळणार आहे. अर्जदारांनी या शिधापत्रिका धारकांसाठी या शिधापत्रिकासाठी ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याच्या अर्जाची तपासणी केली जाईल. त्यानंतर त्यामध्ये पात्र ठरणाऱ्या शिधापत्रिका धारकांना या योजनेच्या प्रकारानुसार ऑनलाईन ई शिधापत्रिका उपलब्ध करून दिला जाणार आहे.
बघा, ई शिधापत्रिका काढण्यासाठी नागरिकांनी या https RCMS RCMS mahafood.government.in या संकेतस्थळाला या ठिकाणी भेट द्यावी. होम पेजवर लॉग इन करावे आणि विनंती केलेली सर्व माहिती भरावी. कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि बँक खात्याचे तपशील अपलोड करावा. याद्वारे नवीन शिधापत्रिका, पत्त्यामध्ये बदल करणे, नाव वगळणे किंवा समाविष्ट करणे अशा शिधापत्रिकांविषयक अनेक प्रकारच्या सेवा हे ऑनलाईन शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमार्फत म्हणजे पब्लिक लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्याचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे या पत्रकात विजय गुप्ता यांनी म्हटले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे नागरिकांना एका क्लिकवरती शिधापत्रिका या ठिकाणी मिळणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.